News Marathi Baana, लढूया मराठी अस्मितेसाठी. आपला आवाज, आपली वृत्तवाहिनी.
ठाणे शहरात यंदाही नवरात्र उत्सवानिमित्त रासरंग 2024चे आयोजन करण्यात आले आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली क्रेडाई एमसीएचआय आयोजित हा नवरात्र उत्सव यंदा नवी उंची गाठणार आहे. यंदा या नवरात्र उत्सवाचे आठवे वर्ष आहे. ठाण्यातील हरिओमनगर जकातनाका येथील भव्य मैदानावर नवरात्रीचे 9 दिवस बॉलिवूडमधील ढोलकिंग हनीफ अस्लम आणि उमेश बारोट यांच्या उपस्थितीत प्रसिद्ध गायिका द्रविता चोक्सी ओबेरॉय, फिरोज लडका, हेली मुजुमदार, रुपाली कश्यप यांच्या सुमधुर गायनाने नवरात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. क्रेडाई एमसीएचआय, आशर ग्रुप व जनसेवा प्रतिष्ठानच्या सहकार्याने ठाण्यात रासरंग 2024चे आयोजन करण्यात आले आहे. या उत्सवामुळे ठाण्याच्या सांस्कृतिक लौकिकात भर पडणार आहे, असे श्री जितेंद्रभाई मेहता यांनी सांगितले आहे. कलाकारांच्या संगीताच्या ठेक्यामध्ये भाविकांनी पारंपरिक वेशभूषा करून दांडिया नृत्याचा आनंद घेण्याचे आवाहन श्री जितेंद्रभाई मेहता यांनी केले आहे.